नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव तानाजी शिरारी बोंगाळे, राहणार पिंपळगुंटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे बघतोय आपण, हे किती आहे बीन्सचं क्षेत्र?
हे बिनसाचं क्षेत्र 26 गुंठ आहे सर.
26 गुंठ आहे. लागवड कशी केलेली आहे?
लागवड रोपं आम्ही आणली होती. रोपं लावून 6000 रोपं आणली.
हां.
6000 दोन एक लागवड केली आम्ही दोन एक.
म्हणजे किती फुटावर बेड सोडला आणि किती?
बेड आहे 5.5 ते 6 फुटावर बेड आहे आमचं.
6 फुटाला एक दोन्ही लाईनमधलं 6 फूट अंतर.
दोन्ही लाईनमधलं 6 फूट अंतर आहे.
आणि दोन्ही रोपामधलं?
दोन्ही रोपामधलं 1.25 फूट.
1.25 फूट. आणि जिगजॅग पद्धतीने लावलं का समोर समोर?
समोर दोन एक लागवड केली. जुगजग पद्धतीने एक एक म्हणलं तर जरा थोडं पातळ होते, म्हणून दोन एक केलं आम्ही.
ओके. तर किती दिवस झालं त्याला लागवड करून?
लागवड करून 5 तारखेला लागणार, 5 जानेवारी.
5 जानेवारी ही बी लावले.
5 जानेवारीला.
ओके. तर मला तुम्ही सांगा की आत्ता जे आपला बीन्सचा प्लॉट चालू होऊन किती दिवस झालं?
चालू होऊन आता झालं बघा 15 दिवस होऊन गेले चालू होऊन.
15 दिवस झाले.
15 दिवस झालं चालतंय. रोजचं आम्ही 100, 110 किलो, 70 किलो, 80 किलो काढतो माल रोजचं.
रोजचं? ह्याच्या आधी तर मला सांगा तुम्ही जी ह्याला जी काय भेसळ डोस काय दिलेला आहे?
बेसळ डोस आपलं कृषी अमृत, उमेश गोल्ड, मिराकल, ह्याचं RNPS समजा मिक्स करून असं भरलं अगोदर वरनं.
RNPH सगळंच घातलंय. ओके.
त्याच्यानंतर आम्ही पाणी सोडून रोपं लावून टाकले.
ओके.
हो.
तर मला सांगा तुटाळ झालं का हो?
तुटाळे नाही, काय नाही, एक सुद्धा तुटाळे झाले नाही सध्याचे.
ओके. तर मला सांगा इतरांचं बीन्स आणि आपल्या बीन्समध्ये काय बदल जाणवत?
एक नंबरने बीन्स आले सर. हे असं बाकीचं बीन्स बोललं तर केमिकलचे कुणी वापर करतं, त्याच्यामुळं आमच्या ह्या औषधापासून, वैद्यकीय औषधापासून आम्हाला समजा गारवा धरून राहते.
म्हणजे गारवा दोन राहते आणि भुरी वगैरे कुठं काय नाही?
हो. बुरी नाही, काय नाही, फक्त आता मल्चिंगचं लावलंय.
मला सांगा आता जर आपण सेटिंग बघितलं तर किती सेटिंग आहे बघा.
हो, भरपूर भरपूर सेटिंग आहे सर.
इकडं फ्लावरिंग चालू आहे, इकडं कळे आहे, इकडं तोडा आलंय, म्हणजे
हो,
रोज तोडा चालू आहे.
रोज तोडा चालू आहे.
रोज तोडा चालू आहे, रोज तोडा चालू आहे सर.
तर असं केमिकल मध्ये शक्य आहे का हो हे असं बघा इकडं?
असं नाही, याला म्हणजे फळ ही भरपूर लागते या औषधापासून.
हा
हो, हे जे वापर आहे ना औषध, वैद्यकीय औषधाचा, ह्याच्यापासून फळ क्षमता भरपूर आहे याला.
हा, म्हणजे फळाचे लाग जास्त आहे.
हो, जास्त लागलं, फळ जास्त आहे, पानं कमी आहे, फुल चालू आहे, अजून कळीवर चालू आहे.
मला सांगा पान कमी आणि फळ जास्त आहे आणि फुल पण चालू आहे वर.
समजा पहिल्यापासून आता जवळजवळ 15 दिवस झालं तोडतोय आम्ही, तरी शेंग महागा लगेच चालू राहते, कंटिन्यू तोडा बंद आहे.
हा, कंटिन्यू तोडा बंदच नाही. आज रेटचा हिशोब काढला तर काय रेट चालू आहे?
रेट आमचा आता मॉलला 43 रुपयाने घेतात.
43. आणि
43.
दुसऱ्यापेक्षा जास्त 10 रुपये आगाव.
केमिकलचा
दुसऱ्यापेक्षा 10 रुपयाने, 13 रुपयाने आगाव घेतात. 13.
म्हणजे कशामुळे, काय कारण?
हे वैद्यकीय औषधाचा एक.
आणि मला तुम्ही सांगा, इतरांचा किती माल निघतो आणि तुमचा किती माल लागतो?
ह्याच्यात 3 बोध जर बाय 3 बाय 3 बोध अर्ध्या ह्याच्यात जवळजवळ 100 किलो माल निघतं अर्ध्या.
100 किलो.
3 बोधात जवळजवळ 9-10 पिशवी निघते बॅगी 10 किलोच्या.
आणि केमिकलवर किती निघतो जे तुमच्यावर?
केमिकलवर जरा थोडा फरक पडतो सर, थोडा.
कमी निघतंय.
हा, त्याच्या हे असं एवढा म्हणजे बिगर मंचिंगवर एवढा तिथं असं धान ताव देत नाही सर असं.
ताव देत नाही तरी आपलं बिगर केमिकलचं असून सुद्धा केमिकलपेक्षा जबरदस्त.
जबरदस्त प्लॉट आलेला आहे, तसं काय नाही. हो.
मला सांगा, आता पहिला डोस दिला धरताना, म्हणजे लावताना, आणि किती दिवसात रिपीट केला?
हो, लावताना त्याच्यावर आता चालू केला मी दुसरा डोस. तरी बघा 2 महिन्याच्या सव्वा 1.5 महिन्याच्या आसपास दुसरा डोस.
म्हणजे 45 ते 50 दिवसात तुम्ही लगेच दुसरा, म्हणजे
50 दिवस दुसरा डोस द्यायचा लगेच. असून एवढं बिगर मंचिंगचं
आता बऱ्याच लोकांना फुलगळीचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला?
अजिबात नाही इथं, अजिबात नाही. फुलगळ तर कसलीच नाही. उलट शेंग कधी त्याचं फुल अंकुरच्या मागं शेंग लागली म्हणून समजायचं त्याला त्या फुलाला.
हां, म्हणजे राम सर नेहमी म्हणते की तुम्हाला कुठली जर समस्या येत असेल तर तुमच्या पिकाचं पोषण होत नाही, हे लक्षात ठेवायचं.
नाही, ह्या औषधापासून सर भरपूर कळीसाठी चांगलं, फुलकळी चांगली आहे.
म्हणजे कळी सेटिंग लाग करायचं असेल तर SCT वैदिक पर्याय.
हा, पैसे कमवायचं असलं तर म्हणजे भरपूर
मग काय लोक म्हणते ती महाग आहे जरा.
महाग. आता काय औषध ह्याच्यापेक्षा केमिकल महाग आहे सर.
हा, पण त्यांना ह्याचा उत्पन्नाचा रेशो बघितला तर
काय वेळेस काय काय होतं केमिकलमध्ये काय औषधाचं कमी जास्त झालं तर पिवळं पड कुठं काय हो असं बी होतं होऊ शकतं. आता पत्र ह्याची पानं राहिली नसते खाली सर, बिगर मंचिंगचा आहे.
बरोबर.
हो, कुठं सुद्धा काय ना असा हाय असा येईल हिरवा दिसतोय का, मंचिंग नाही कुठं काय नाही.
पण कुठंच काय झालं ना, आता जर आपण बघितलं तर एकदम काळा.
हो, पाणी मात्र आम्हाला ह्याला मंचिंग नसल्यामुळे जरा थोडं एक दिवस रोजच थोडं थोडा वेळ सोडावं लागतं, एक तासभर तासभर असं सोडावं लागतं आम्हाला.
पण तरी बी आता मला सांगा टायमिंग किती झाला असेल आता?
आत्ताचा टायमिंग 12, 12:30च्या.
12:30, म्हणजे भर उन्हात आपण उभा.
हो, भरवूनच अजून नाही कधी सुकणारच नाही तुम्हाला कारण गारवा धरून राहते त्याला, म्हणजे पोषक आहे वैदिक खातं म्हणजे पोषक आहेत समजे त्यांना.
तर कुठं झाड सुकलंय का हो? कारण गारवा धरून राहतोय. Okay okay. तर तुम्ही किती वर्ष झालं शेती करता आणि तुम्हाला अशी पीक?
शेती मी आता करतो त्याला सर, आमच्या ही लागवड करणं पहिलीच वेळ आहे माझी. ह्याच्या अगोदर दोडका घेतला होता, पण 10-11 वर्ष झाले मी शेतीचा.
शेती करताय.
हो, 10-11 वर्ष. ती बी बटाईने लोकांची आपली शेती करतो.
तर मला सांगा, पण तुम्ही ही खतं वापरल्यापासून तुम्हाला काय वैयक्तिक वाटतंय?
नाही नाही, वैयक्तिक या खतापासून भरपूर उत्पन्न, भरपूर फुलकं हे समजा माल चांगला निघणं
एक दिवशी आपण अख्खा सगळा प्लॉट तोडायचा म्हणलं तर किती निघणार तरी अंदाजे?
तर लय भरपूर निघणार सर ते. 2, 3, 2, 2.5, 3 टन माल निघला पाहिजे सर 15 दिवसाला.
किती दिवसाला?
तर तुम्हाला कोण खत उपलब्ध करून देतं?
आमचे ते मुल्लिमचे शिंदे साहेब आहेत आणि शुभम शिंदे बी आहेत त्यांचे पुतणे. त्यांनी आमच्या मालकांनी त्यांच्यापासून सल्ला घेऊन ते आम्ही चालू केलेलं आहे.
ओके. शुभम सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा आणि शॉप कुठं आहे?
नाव शुभम शिंदे, मोबाईल नंबर 9011566498.
हम्म. हम्म.
सर, ह्या गावात पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे.
हम्म.
तर आता ह्या प्लॉटला भरपूर पाणी कमी पडतंय, तरी पण काळुकी हे प्लॉटवर तेजगी कॅनॉपी बघा हाय अशी दिसते.
म्हणजे वैदिकमुळे पाणी कमी लागतंय.
वैदिकमुळं पाणी कमी लागतंय.
ओके.
आता ह्यांचं बाकी खाली खरबुजाचा प्लॉट आहे, तर त्याला पाणी सोडाय पाहिजे, ह्याला पाणी कमी पडतंय, तरी पण प्लॉट बघा कसं दिसतंय.
हम्म. हम्म. एक नंबर आहे.
हम्म.
ओके ओके, धन्यवाद.